हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर आज आहे आपलं संडे स्पेशल. संडे स्पेशलमध्ये काय आहे दाखवते तुम्हाला. हे बघा, पहिलं तर मी घेतलेलं आहे पीठ, गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि रात्री आपण नाही का ती कटाची आमटी बनवली होती बघा, कटाची आमटी. हां, तर ती कटाची आमटी शिल्लक राहिली होती. हे बघा, तर आता हे शिल्लक राहिली तर ह्याचं काय करायचं माहिती आहे का? ह्याचं आहे ना ह्या पिठामध्ये टाकायची आता. काहीतरी आगळी वेगळी रेसिपी आहे बरं का. हा, तर ह्या आता आमटी ह्याच्यात टाकून घेणार आहे मी. चला टाकूनच घेते, घेणार म्हणजे काय, हे बघा लगेच घेते. आता असं ह्या असंही करते बा. ओके, आता ह्याच्यामध्ये मी हे आमटी अशी घेतली का सगळे, कारण ठेवायचीच कशाला आहे आणि खराब जाऊन द्यायचं नाही, काय खराब पण नाही जाऊन द्यायचं. तर आता ह्याच्यात टाकली मी आमटी पिठामध्ये. आता ह्याच्यात टाकणार आहे मी हळदी, आता ह्याच्यात टाकणार आहे मी लाल तिखट, आता ह्याच्यात टाकणार आहे मी अजवाईन. अजवाईन अजवाईन टाकलं का आता मी ह्यात टाकणार आहे मीठ. हे बघा, मीठ पण टाकून घेतलं आहे. आता ह्यात आपल्या घरची ठेवलेली ही मेथी, मेथी घरची आहे बरं का, रानातून आणून सुकून मी ठेवलेली होती, कवा पण काम येते म्हणून. तर आता मी ह्याच्यात टाकून घेतली मेथीसुद्धा. मीठ, अजवाईन, हळदी, लाल तिखट आणि मेथी आणि थोडीशी जिरे. जिरे पण घेऊ टाकून 2-4 दाणे, चांगले असते. तर आता हे सगळं मळून घेते आम्ही. आता हे सर्व मी मस्त मिक्स करून मळून घेते ह्या पीठ. तर चला, हे बघा असं मळून घ्यायचं. हां, आता ही तर फक्त आमटी होती, ही तर फक्त आमटी होती, पण आपण आहे ना भाज्या काही पण असू, बटाट्याची असू, वांग्याची असू, कशाची पण असू, फ्लावर कोबी काय का असाना, जर का शिल्लक राहिलं ना तर ते काय म्हणतात ना, टाकून नाही द्यायची, काय ना काय उपयोगी आणायची. म्हणजे कसं माणूस म्हणतात ना, आहे की एक ते मन, खाऊन माजाव टाकून माजायचं नाही. तर मग आपण तसंच करायचं, तेच धरायचं. हे बघा, टाकायचं नाही कोणचीच वस्तू, कारण कोणची वस्तू कोणत्या पण वस्तूला <coughs> कोणत्या पण वस्तूला आहे ना मेहनत असते हो. हां, तर हे मेहनतीशिवाय तर आपल्याला हे पण आलेलं नसतंय खाण्यापर्यंत. तर त्याच्यामुळं आपण वेस्ट काहीच जाऊन द्यायचं नाही, जेवढं होईल तेवढं. आपण घरची काय असतोय, काय असतो, लक्ष्मी असतो, गृहिणी असतो. तर आपण काय करायचं ना, काहीच वेस्ट जाऊन द्यायचं नाही. जेवढं आपल्याच्याने होईल ना तेवढं तर बचावच करायचा आहे का नाही. हां, असं माझं म्हणणं आहे. बाकी काय माहिती तुमचं काय म्हणणं आहे. मला काय जास्त बोलायचं नाही आज. मला आहे ना थोडीशी मी आजारी पण तब्येत बरी नाही आहे माझी थोडीशी, हां, त्याच्यामुळं. तर आहे ना असं बनवायचं, काय पण बनवायचं, काही बनवायचं आणि असं आपलं बनवून खायचं. आता हे तुम्हाला आहे ना पीठ मळून घेतले, आता मी आहे ना हे झाकून ठेवते. एक कवर ठेवते माहिती आहे का झाकून, 10-15 मिनटं. 10-15 मिनटाच्या नंतर आपण बघू आता ह्याला परोठे बनवायचे, तूप लावून ह्याचे परोठे बनवायचे आणि परोठे बनवून दह्यासंग अगदी एक नंबर लागतं खायला. वेस्ट पण जात नाही, पोट पण भरतं आणि प्रोटीन पण काय. तर चला आता दाखवते तुम्हाला. हे बघा, त्याला झाले 10-15 मिनटं. आता मी ह्याच्यात आहे ना पीठ घेते, सुक्कं सुक्कं पीठ घेते. चला सुक्कं पीठ घेतलेलं आहे. आता मी लाटून घेते. ह्याला तवा ठेवलेलाच आहे आपला. चला हे बघा, अशा प्रकारे परोठे तयार करायचे पिठाचे. अशा प्रकारे परोठे तयार करून अगदी काय नाही, ह्या का इझी आहेत, लई इझी आहेत. आणि ह्या का असे बनवायचे, बनवायला लय सोपे आणि खायला लय टेस्टी. तूप लावून घ्यायचं, तूप. हा, अगदी खायला एवढे छान लागते. तुम्ही खरंच म्हणसाल की ताई आहे ना चुकीचं काय नाही आहे, सगळं छानच लागणार. बस आपल्या ह्याच्याप्रमाणे लावायचं, जास्त लावायचं कमी लावायचं. तूप खाल्लेलं चांगलं असतं. हे बघा, अगदी असे परोठे तयार करायचे दह्यासंग एक नंबर लागतात बघा. तुम्ही माणसाला खरंच ताईने काय ना काय दाखवते, पण चांगलंच दाखवते. हां, काहीतरी चांगलं घेण्यासारखं असेल ना तर माणसाने घ्यावं है ना. तर बघा आता असे बनवायचे परोठे आणि दही. तर चला आता मी हे सगळे घेते बनवून. हा, पीठ लई अजून हे तयार करून घेते. चला तर तर चला सांगा बरं का, हा काय घेण्यासारखा असेल तर. हे बघा अगदी असे काढायचे. मग हे बघा झाला तयार परोठा. मग तर चला हे बघा अशा प्रकारे परोठे तयार केलेले आहेत. झाले बरं का आता. हे बघा ओकेमध्ये सगळे तयार झाल्यात. आता हा शेवटचा आहे, जरा मोठाच बनवला आहे. शेवटचा असल्यामुळं थोडा मोठाच बनवलेला आहे. आणि हे बघा असे तयार करायचे. बघा अगदी मेथीचा, अजवाईन, मेथी, हळदी, नमक ते सगळं टाकलं ना, एक नंबर लागतं खायला सुद्धा. बघा तूप लावायचा, तुपातल्या बनवण्यात तूप लावा, तेल रिफाईंड असेल तर रिफाईंड लावा, आमच्याकडे तर रिफाईंड नाही आहे ना त्याच्यामुळं, कारण रिफाईंड तेल आहे ना खात नाही तिकडं कोण, त्यांनी त्रास होतो ना त्याच्यामुळं. तर असे पराठे झालेले आहेत. तर चला आजची आपली अशी रेसिपी तयार आहे. बघा दही, हां तर असं दही घ्यायचं, दही पण गरजेचं आहे हे केलेलं, आणि परोठे. तर या मस्तपैकी परोठे आणि दही. कसा वाटला? छान वाटला ना? तर असं आपण करायचं आणि खायचं हो, खराब पण नाही गेलं बघा, नाही गेलं ना खराब, त्याच्यामुळं असं बनवायचं आणि खायचं. वातावरण बाहेरचं अगदी एक नंबर झालेलं आहे पावसाचं. आणि हे बघा परोठे, आणि ते बघा आता तिथं रोहन हाय करते परोठे खाले ना का मीच खाऊ आता?
हाय सगळ्याला.
हा नको बाबा, मी नाही खात, मला आता नाही नाही धर चल बस ऋषी.
तूच खा पहिले.
हाय तर कर दे, आज सुट्टी आहे ना त्याची, आज आहे रिशूची आणि रोहनची संडे स्पेशलमध्ये सुट्टी.
हाय. आई.
तर आता चाललंय त्यांचा मस्त खाणं. तर तुम्ही पण या.
या सगळे मस्तपैकी चाय पराठा खायला.
दिसतच नाही स्पष्ट ह्याच्यामध्ये, फोन लई खराब झालाय.
काय नाही, दूध, दही, दही आणि परोठे.
दही आणि परोठे, आणि परोठे कशाचे?
आमटी
कटाच्या आमटीचे, शिळे आमटीचे परोठे, पण लागतात एवढे छान मस्त.
नाही चांगले.
कसे वागते? टेस्ट कशी आहे सांग.
एक नंबर.
परोठ्याची टेस्ट सांगतो.
एक नंबर.
हां, एक नंबर झालं रे. वा वा.
खाऊन बघा.
हा, खाऊन बघा म्हणतोय.
खाऊन बघा सगळे.
ओ ऋषी खाऊन बघा म्हणतोय. हा, काय म्हणतोय?
खाऊन बघा सगळे.
खाऊन बघा सगळे, छान झालंय परोठा अगदी मस्त पैकी. वा, अरे वा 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 रिशू, धन्यवाद. <laughs> तर चला बाय कर दे.
बाय.
अशा प्रकारे बघा मस्त बनवले मी परोठे आणि दही. तुला नाही खायचं का? हां, खाऊ का? चालतं, बाय कर दे त्याला, तुला पण आणते मी.
बाय सगळ्याला.
बाय सगळ्याला. चला आता त्याला पण देते, वाढते. चला आता मग मी लय मोठा म्हणते, लय व्हिडिओ मोठा बनवते. तर चला आता मी रोहनला पण देते परोठे. आ मैं दोनों को भी मारूंगी. हा मार, डंडा मार. तर चला, हे असेच पोरांचंच राहणार आता. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.